आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे, वातावरण गरम होण्याला तर सुरुवात झालेली आहे. तुम्ही तर पाहत आहे महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे.
बर.
आम्ही सुद्धा या सर्व कार्यकर्त्यांबरोबर बोलतोय, त्यांना संघटित पद्धतीने पुढे जाण्यास सांगतो आहे. अडचणीचा कालखंड असला तरी विचार आमचा खूप चांगला आहे आणि शाश्वत विचार आहे. त्या विचाराला घेऊन आम्ही कार्यकर्त्यांची ही निवडणूक लढणार आहोत, अत्यंत चांगल्या पद्धतीने लढणार आहोत.
अ, तुम्ही बोलताना हे सांगितलं की भाजपकडे काही अशी शस्त्र आहेत जे निवडणुकांमध्ये ते
त्यांच्याकडे एकच शस्त्र आहे, पहिलं म्हणजे धर्माचं, विद्वेषाचं, द्वेष निर्माण करण्याचं, ते तर शस्त्र वापरतायत. त्यानंतर आपण पाहिलंच की निवडणूक आयोग म्हणून शस्त्र म्हणून वापरलं गेलेलं आहे. अनेक पद्धतीचे फंडे भारतीय जनता पक्ष कायमच करत असतो, वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. निवडणूक जिंकण्याकरता काहीही, सत्तेकरता काहीही, हे चंदीगडचा अनुभव आपल्याला आहे, तोच लोकसभेला, विधानसभेला सगळीकडे येतोय. काय बोलायचं परत परत त्यांच्यावर सगळी चर्चा
सर, राहुल गांधी बिहारमध्ये प्रचार फक्त महाराष्ट्राच्या याच्यावरच करतायत.
सर सर सर
सिनियर नाही नाही तुम्ही तुम्ही सगळा विषय विषय मी माझी माझी बाजू मी मांडलेली आहे, जाहीर लोकांमध्ये मांडलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
यांना काय आहे की एकच विषय घेतला. खरं म्हणजे हे वारकरी संप्रदाय जो आहे आपला, तो भेद करीत नाही कधी. त्याला जाती धर्माचा याचं किंवा राजकारण त्या व्यासपीठावर नसतं. आणि राजकारण तुम्ही करण्याकरता काही आता हे महाराज म्हणवणारे, म्हणजे ज्यांना महाराज म्हणायचा म्हणतात म्हटलं जातं, परंतु ते महाराज नसतात, ते घुसलेले आहेत भारतीय जनता पक्षाने, ते घुसवलेत आणि ते तिथे राजकारण सुरू करतात दुर्दैवानं. आणि अशा लोकांना शेवटी असं आहे की असं जर व्यासपीठावर ते राजकारण बोलत असतील, स्थानिक राजकारण बोलत असतील, घटनेच्या विरुद्ध बोलत असतील, तर लोक तर विरोध करणारच, काही करा.
सर, एकनाथ शिंदेंनी खताळ यांचं कौतुक केलं आणि कौतुक करताना ते असं म्हटले की विधानसभा निवडणुकीत तुम्ही चमत्कार घडवला व चाळीस वर्षाची मक्तेदारी उलथून टाकली, त्यामुळे मी तुमचं दर्शन घ्यायला इथे आलो आहे. एकनाथ शिंदे यांनी तुमच्यावर टीका करताना असं.